शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची फाल्गुन वद्य तृतीयेला तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त शहरातून भव्य दिव्य अशा शोभायात्रा काढण्यात आला. भाजी बाजार येथील छत्रपती शिवाजी महाराज शोभायात्रा समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या शोभायात्रेत शिवाजी महाराजांची सिंहासनारूढ मूर्ती, देवदेवतांच्या तसबिरी, शिवाजी महाराजांची तसंच मावळ्यांची वेशभूषा युवकांनी धारण केल्या. आतिषबाजी करण्यात आली. शहराच्या विविध भागातून शिवजयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आल्या.
महाराजांची.
इसको बोलते छोटा किक बडा धमाका.
मी श्याम देशमुख, जिल्हा प्रमुख, शिवसेना अमरावती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तिथीनुसार अतिशय उत्साहात ही शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. या शिवजयंतीला अमरावतीकरांचा खूप प्रतिसाद असतो, कारण शिवमान्यता अशी आहे की ज्या काही महापुरुषाच्या जयंत्या आहे ह्या तिथीनुसार आपण साजऱ्या करतो आणि म्हणून अतिशय उत्साहात यात लोक सहभागी होतात. या शिवजयंतीचं पराग गुडदे आमचे महानगर प्रमुख आणि आयोजक म्हणून धान्य पाटीलसुद्धा अध्यक्ष म्हणून या शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सर्वांनी या शिवजयंतीत सहभागी व्हावे असं मी सर्वांना विनंती करतो.
जय श्रीराम. सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीने समस्त अमरावतीकरांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. श्री छत्रपती शिवाजी महाराज समिती परकोटाच्या आतील या ऐतिहासिक सांस्कृतिक शहरामध्ये गेल्या 19 वर्षापासून शिवजयंती साजरी करत आहे. त्यानिमित्त अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन समितीद्वारा करण्यात आलेलं आहे. समिती दरवर्षी मोठ्या उत्साहाने शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडत असते. समितीच्या वतीने पार पाडण्यात आलेल्या उत्सवामध्ये युवकांसोबत मातृशक्तीचा सुद्धा खूप मोठा सहभाग असतो आणि दरवर्षी ही रॅली अखंडित अशी सुरू आहे. आणि आपल्या या रॅलीमध्ये कुठेही तुम्हाला चित्रपटाचं गाणं वगैरे, हिंदी सिनेमाचे गाणे वगैरे असे मिळणार नाही. अतिशय आध्यात्मिक स्वरूप या रॅलीचं असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे देव, देश, धर्म याचे रक्षण करण्याची शिकवण दिलेली आहे, त्याचप्रमाणे समितीचा प्रत्येक कार्यकर्ता या भगव्यासाठी लढत असतो. वर्षभरामध्ये जेवढेही कार्यक्रम हिंदुत्ववादी कार्यक्रम असतात त्यामध्ये समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. पुनश्च एकदा आपण सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीने शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
साधारणतः अमरावती जिल्ह्यामध्ये या पद्धतीची या मार्गावरून शिवजयंती आम्ही 36 वर्षापासून काढत आहे. 1986मध्ये या ठिकाणी आम्ही पहिली शिवजयंती काढली होती. त्या अगोदर अंबागेटमध्ये असणारे दत्ताभाऊ पुसदकर यांच्या मार्गदर्शनाखाली भोंगाळे मार्केटवरून आम्ही शिवजयंती त्यावेळेला काढत होतो. नंतर ज्या वेळेला अमरावतीमध्ये शिवसेनेची मोठ्या प्रमाणावरती वाटचाल सुरू झाली त्यावेळेला या ठिकाणावरून भव्य अशी मिरवणूक काढणं सुरू झाली. हे मिरवणूक काढणं म्हणजे अमरावती जिल्ह्यातील शिवसेनेचं अस्तित्व आणि अमरावती जिल्ह्यातील शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन असतं आणि दरवर्षी त्या माध्यमातून या ठिकाणी त्याचं शक्ती प्रदर्शन दिसते. छत्रपती शिवरायांचा इतिहास, छत्रपती शिवरायांचं महत्त्व त्यांनी मोगलांना दिलेला लढा, त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना ह्या सतत 1000 वर्षापर्यंत आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांच्या घटना ह्या मार्गदर्शनीय आहे, ह्या अंगीकारण्यासारख्या आहे आणि त्या परस्पर दरवेळेला त्या देखाव्याच्या माध्यमातून आणि मिरवणुकीच्या माध्यमातून नवीन पिढीच्या समोर यावं हा आमचा प्रामुख्याने या ठिकाणी उद्देश असतो. छत्रपती शिवरायांच्या अगोदर आणि गेल्या 2000 वर्षामध्ये जगामध्ये जे मोठमोठे योद्धा निर्माण झाले, मोठमोठे राजा निर्माण झाले, त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या घटनांचा ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवरायांच्या जीवनातील महत्त्वाच्या 10-12 घटनांवरती ज्या वेळेला तुलना करण्यात आली त्यावेळेला छत्रपती शिवरायांची प्रत्येक घटना हे सगळ्यांच्या त्या त्या जीवनात घडलेल्या घटनेवरती मात करणारी होती. म्हणून एका माणसाला एवढं कसं काय जमलं, हे चमत्कारिक एक प्रकारचा प्रकार आहे, एक प्रकारची ती दैवी शक्ती आहे असा मत इतिहासकारांचं आहे. आणि आजही जगामध्ये छत्रपती शिवरायांच्या वरती अभ्यास सुरू आहे की नक्की त्यांची युद्धनीती कशी होती, संघटन पद्धती कशी होती, त्यांच्यावरती लोक का जीव देत होते, लोक त्यांचे सैनिक, त्यांचे सेनापती स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून छत्रपती शिवरायांचा आणि स्वराज्याचं संरक्षण करत होते आणि स्वराज्याची निर्मिती, स्वराज्याची कल्पना ही छत्रपती शिवरायांनी दिली की या देशामध्ये हिंदवी स्वराज्य होऊ शकतं, एक हिंदूंचं राज्य होऊ शकतं. ही कल्पना खऱ्या अर्थानं या देशामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आजही त्यांचा इतिहास आपल्यासाठी नवीन आहे आणि तो इतिहास मार्गदर्शनीय सुद्धा आहे, कारण त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.